हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांची आतुरता आज संपणार आहे आणि आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. सो एक्सायटेड आहोत गणेश उत्सवासाठी आणि गौराईंसाठी सुद्धा. तर इथे ना माझी पूजा वगैरे झाली आहे. आ यावर्षी गणपती आम्ही जास्त हे नाही करणार आहे, म्हणजे टेबलवरती हे असं डेकोरेशन नाही करणार आहेत, इथे मंदिरातच बसवणार आहेत. मी तुम्हाला दाखवतेच तसं. बघा, इथे फक्त सिम्पल असं हे केलेलं आहे आणि मागे चौरंग वगैरे ठेवून ना इथे म्हटलं बाप्पाला बसूयात आणि समोर माझे रोजचे देवाने हे ठेवलेत. काय होतं बेटा? तर यावर्षी असं सिम्पल असं केलेलं आहे कारण आम्हाला गौराईंचं डेकोरेशन करायचं आहे, त्याच्यासाठी ते गौराई आम्ही मनुच्या रूममध्ये किंवा कुठेतरी ठेवूयात. आता बाकी माझं रांगोळी वगैरे हे सगळं झालं आहे. म्हटलं अगोदर मोदकाची तयारी करते. आज काही उकडीचे मोदक नाही आहेत, पण सारण तेच असणार आहे उकडीच्या मोदकाचं आणि बाकी स्वयंपाक बनवायचा आहे. सो आता बघूयात काय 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 कसं होतंय. सकाळी उठले होते लवकर, पण टाईम कसा जातो ना, घड्याळ कसं पळतंय ना, मला तर हेच कळत नाही आजकाल. म्हणजे इथं आल्यापासून तर सहजच दिवस म्हणजे दोन तीन असेच वाजून जात आहेत. तर बघू आता करते मोदकाची तयारी आणि त्याच्यानंतर बाकी दिवसभरात काय होतं हे सुद्धा शेअर करेन. चल, जय बाप्पा बघितलं बघितलं तुझे बाप्पा? काल कसं केलं तुझे बाप्पा? काल झोपेतून उठून आली हा, इथे हरतालिकेची पूजा मांडलेली होती.
हम्म.
डोळे पण उघडले नाहीत नीट, अंगच हात जोडायचे.
म्हणा जय बाप्पा करा.
पप्पा अजून झोपच झालेली नाहीये. अगं बाई बाई बाई. जास्त नाटक करायचं नसतं, मग जास्त खोकला येत असतो. हत्ती कुठे आहेत? हत्ती हत्ती कुठे आहेत ग? म्हणून हत्ती राजा दिसले इथे तुला? हत्ती राजा. तर आज ना सगळ्यात अगोदर मी इथे मोदकाची तयारी करते. म्हणजे पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर म्हटलं पहिले मोदक बनवून घेऊयात, जेणेकरून आपल्याला आत्ता जरी बाप्पांना घेऊन यायचं असेल तर ती तर तयारी झाली असेल. त्याच्यानंतर मग नैवेद्याचं किंवा बाकी आपलं जेवणाचं जे आहे तर ते नंतर करूयात. आता बाप्पाच्या नावाखाली ना दहा दिवस आपणच मस्तपैकी मोदक हादळत असतो. म्हणजे उकडीचे मोदक तर बऱ्याच जणांना भरपूर आवडतात, मलासुद्धा खूप आवडतात आणि बाप्पाच्या नावाखाली माझंसुद्धा ते बनवणं चाललेलं असतं. पण यावेळी मी साधे गव्हाचे जे काही मोदक आहेत ना तळून तर तेच बनवणार आहे, म्हणून त्याचीच तयारी चालू होती. सारण मी फक्त तसं बनवणार आहे उकडीच्या मोदकासारखं, जेणेकरून बऱ्यापैकी टेस्टसुद्धा तशीच येते. आता मोदकाची तयारी तर चालूच होती, पण म्हटलं सोबतच स्वयंपाकाचं सुद्धा करूयात, नाही तर सगळ्या गोष्टी एकत्र म्हटलं की अजून वेळ जातो. त्याच्यासाठी इथे मी खीर बनवायला घेतली होती, शेवायाची खीर. आणि त्याच्यानंतरच बाकी जे काही तळणाचं वगैरे आहे ते पण म्हटलं आत्ताच काढून घेऊ, कारण आपण जेव्हा रेडी होतो ना त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी करायला म्हटलं की थोडासा कंटाळा पण येतो आणि नकोसं वाटतं. त्यामुळे मग आधी अर्ध्या गोष्टी करून घेतल्या त्याच्यानंतर मग आपल्याला काही गोष्टी करायच्या असेल तर तसं होऊन जातं. सो इथे शेवायची खीर बनवली, मोदकसुद्धा साच्याने मी मस्त मोठे मोठे मोदक बनवलेले आहेत. आणि नाहीतर मी जेव्हा आपण गव्हाचे मोदक बनवायचे असतात तेव्हा असे छोटे छोटे हाताने मोदक बनवत असते, पण मला आज ते उकडीच्या मोदकाचंच फिलिंग हवं होतं, त्याच्यामुळे मग मी इथे ते मोदक बनवलेले आहेत, म्हणजे मोठे साईजमध्ये थोडेसे. सो इथे माझे मोदकसुद्धा तयार झालेत, बाकीची पण थोडीफार तयारी झाली आहे आणि आता मी रेडी व्हायला लागते. चला, किचनमधलं बऱ्यापैकी आवरले आणि मस्त आम्ही तयार झालो आहेत. आणि आज हे आपण ठरवून केले का तुम्ही?
नाही.
अच्छा, यांना कुर्ता घेऊन यायला सांगितलं तर त्यांनी बरोबर मला मॅचिंग असं आणलं आहे. हे बघा, त्या दिवशीचा ड्रेस एकदम सुंदर दिसतोय आणि दोघंही छान दिसत आहेत, है ना?
येस.
<laughs> सो आता हे गणपती बाप्पाला घेऊन येणार आहेत. नाना हे जातील दोघं. मनू झोपली आहे, मनूला पण रेडी करून खरं तर झोपवलं आहे, म्हटलं तिची चिडचिड नको व्हायला, त्याच्यामुळे. निघता तुम्ही त्याच्यामुळं.
हम्म.
आणि आता ती उठली की मग खरं तर तिलाच न्यायचा प्लॅन होता, पण तिचा अजून काही उठायचं लक्षण नाही दिसत आहे, त्याच्यामुळं म्हटलं की जाऊ चला जाऊ द्या, तिला झोपू द्या, आल्याच्यानंतर आरतीला हे तर ती असणारच आहे त्याच्यामुळे. सो हा ड्रेस कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. आणि हे पण मस्त दिसत आहेत. मेकअप पण आज मस्त जमला, एकदम निवांत केला मी.
हम्म. कोण नव्हतंच नाही तर वाट बघायला.
निवांत म्हणजे दहा पंधरा मिनिटातच केला, पण वाट बघायला कोण नव्हतं. त्याच्यामध्ये मेन म्हणजे मनू झोपलेली होती, त्याच्यामुळे मी एकदम आरामात करू शकले.
त्याच्यामुळे जमलं. हम्म.
नाही तर त्या दिवशी पिलूच्या बड्डेच्या वेळी असं झालं, मनू खाली पायाला ओढतीये, मला हे प्रोडक्ट सापडत नाहीये, ते होत नाहीये, त्याच्यामध्ये हे सगळा गोंधळ झालेला. पण आज मस्त झालाय. आणि ड्रेस पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा मस्त असा ड्रेस आहे. त्या दिवशी जसं दाखवलं ना तुम्हाला की इथे नेकच्या इथे आणि स्लीव्जला असं थोडंसं युनिक पॅटर्न आहे, त्याच्यामुळे मी हा असा घेतलेला. अरे वा, किती छान छान तयार झाले. अरे वा,
चल म्हणा आता, चला बाहेर.
तिला पण मज्जा वाटतीये.
चला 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 चला.
बाय मनू.
बाय करा आईला, आईला बाय करा,
यावर्षी मी नाही जाते, यावर्षी हे तिघच जातील.
आईला बाय करा.
आता ते शूज असते कुठे गेले झाले काय झाले काय कळलं मला.
चल, आता हे सगळेजण गेलेले आहेत गणपती आणण्यासाठी आणि एवढा चांगला मेकअप झाला, चांगला मेकअप झाला म्हणलं मी फोटोज काढले, त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे मी लिपस्टिक लावलेलीच नाही आहे आणि आता मी परत ती लिपस्टिक लावली आहे. बरं असो काय, आता सगळा घोळ झालाच थोडं घाईमध्ये, नाही म्हणलं तरी. आणि आता ते येईपर्यंत म्हणलं मी बाकी पूजेची तयारी करते. तसं ऑलमोस्ट मी सगळं इथं काढून ठेवलं आहे, कारण यावर्षी मला थोडंसं सोपं गेलं. जे गुरुजी होते ना, आमची वास्तुशांतीची पूजा केलेली, तर त्यांच्याकडे काही किट्स होत्या, त्याच्यामध्ये पूजेच्या ज्या काही गरजेच्या गोष्टी आहे तर त्या किटमध्ये सगळ्या होत्या आणि त्या आता डीमार्टमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. सो त्यातलीच मला त्यांनी एक दिली होती, म्हणून मग त्यातलं सगळं साहित्य मी इथे काढून ठेवलं आहे. आता फक्त आरतीचं ताट मला बनवायचं आहे, तर ते बनवते आणि आता ह्यांची वाट बघते, ह्यांना किती वेळ लागतो. आता इथे पूजेचं सगळं साहित्य मी काढून ठेवलं आहे, फक्त कलश वगैरे मला इथे मांडायचा आहे. आता इथे मी ना दरवेळी समोर मांडत असते, पण इथे समोर थोडंसं जागेअभावी म्हटलं की आपण इथे साईडला मांडूयात. तर तेच पानं वगैरे सगळे ठेवते मी कलशामध्ये आणि बाकी आरतीची ही जी तयारी असते ती करून घेईल.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया.
काढा ना, आताच काढायचं ना?
मनाला लावा अगोदर.
हं.
तुला पण लावू बरं. अगोदर तुम्हाला लावू का दोघांना?
देवाला आधी पूजा कर ना, पुन्हा लावा मला.
हळदी नसते वाटतं.
हळदी नसते वाटतं, असू द्या आता.
तुला पण लावते बेटा.
आधी म्हणून लाव.
हं, हं. केव्हाच चाललंय. हं, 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 हं.
हां या आतमध्ये
नाईस.
या.
तिकडं बी लाव. हम्म, आता घ्या मनाचा
चल या.
चला गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आला रे आला आला रे आला.
गणपती आला. गणपती आला.
मनूला मोदक खायचे.
ठेवू का मध्ये?
हा नाही, हा मागच्या पाटावर ठेवा व्यवस्थित. हा तो छोटा मोठा आहे जरा. बाप्पाचं आगमन झालंय आणि नेहमी बाप्पाचं जेव्हा पण आगमन होतं ना तर तेव्हा एकदम घरामध्ये छान पॉझिटिव्ह वाईब्स असतात, घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं आणि हे दहा दिवस तर खूप छान जात असतात. आता यावेळी काय झालं ना, मी बाप्पांना पण आणायला गेले नाही, त्याच्यानंतर मग डेकोरेशन पण काही खूप केलं नाही, त्यामुळे थोडंसं लो एनर्जी वाटत होती, माहीत नाही का, पण थोडंसं असं वाटत होतं की यार दरवर्षीसारखं ती फिलिंग नाही येते. नाहीतर माझं असं होतं की यार नवीन घर आहेत, आपण सगळ्या गोष्टी मस्त मस्त करूयात अजून, आणि बाप्पांचं पण छान आगमन करूयात, सोबत गौरी पण आहेतच यावर्षी, तर अजून छान होईल. पण ते रात्रीचं जे जागून डेकोरेशन करण्यामध्ये किंवा एक साफसफाई हे सगळ्या ज्या गोष्टी असतात ना त्यासाठी त्यामध्ये सुद्धा एक वेगळीच धमाल असते, ती यावर्षी थोडीशी मला कमी वाटत होती. पण हरकत नाही, बाप्पाच्या येण्याने सगळंच छान अजून प्रसन्न होणार आहे आणि आमच्यासोबतच तुमच्या आयुष्यातले सुद्धा सगळे दुःख आणि ज्या काही पीडा आहेत तर त्या दूर होऊ देत आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ना फक्त सुख आणि समृद्धी येऊ देत, एवढीच बाप्पाकडे प्रार्थना करतो.
सुख दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
घरच्या गणपतीची आरती केली आणि त्याच्यानंतर निघालो होतो सोसायटीच्या गणपतीच्या आगमनासाठी. तर आम्हाला खरं तर मिरवणुकीसाठीच जायचं होतं, पण आम्हाला तेव्हा काही जमलं नाही, कारण बाकी घरातल्या पण गोष्टी असतात त्याच दिवशी, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं की चला आपण आरतीसाठी तरी जाऊयात. मनूला नानांसोबत वरती ठेवलं होतं, कारण ती खूप दमलेली सारखी वाटत होती, त्याच्यामुळं मग आम्ही खाली दोघंच आलो आणि म्हणलं की चला आता आरती करूयात. छान अशी प्राणप्रतिष्ठा दे गणपतीची चालू होती आणि बाकीसुद्धा सगळेजण छान असं एन्जॉय करत होते. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं, तुम्ही इथे बघत असाल, खूप छान वाटत होतं. आता इथे सोसायटीमध्ये ना पाच दिवसांचा गणपती असतो, सो पाच दिवसही छान वाटणारे. जेव्हा आपण सोसायटीमध्ये असे कार्यक्रम असतात ना तर तेव्हा एक माहोलच वेगळा होऊन जातो, सगळेजण एकत्र येतात आणि त्या त्यामुळं पण खूप छान वाटतं. सोसायटीतल्या गणपतीला आरतीला गेलेलो आणि आता आलोय. भरपूर भूक लागली, आता पाच वाजलेत ना, सो आता जाऊन जेवण करू.
हा ना.
नाना मनूवरतीच होते, मला आम्ही जाऊन येतो पटकन पटकन म्हणलं तरी तिथे भर भरपूर वेळ गेला. मग
आता मस्त टीव्ही बघत बसले असेल म्हणे.
<laughs> नाना ती म्हणल्यावर काय,
हा, त्याच्या मनासारखंच करतात ना सगळं,
त्याच्यामुळे नाना जास्त आवडतात आम्हाला. नाना सगळं मनासारखं, चहा प्यायला द्यायचा, बिस्किट खायला द्यायचे, टी व्ही बघायला द्यायची, अजून काय सगळंच मनासारखं.
सगळं.
म्हणून म्हणजे काय, बाहेर म्हणलं की बाहेर, त्यांना कितीही कंटाळा येऊ दे पण ती म्हणली बाहेर जायचं की गेलंच पाहिजे असं.
बाहेर म्हणलं की लगेच बाहेर.
चला आता जाऊ आम्ही, जेवण करू पहिले. आम्ही म्हणलंच होतं तू टीव्ही बघत असणार. हा
टीव्ही बघत बसतो, शेकी शेकी लावला तीच बराच वेळ गेलं, भागलं मग आमचं.
शेकी शेकीच पाहिजे आता काय नाही का, चाललंय टीव्ही.
शेकी शेकी लागले, भागलं आमचं पण.
हा शेकी शेकी आजकाल आम्हाला जास्त आवडते. आमच्यासोबतच मनूला सुद्धा खूप भूक लागलेली आणि त्याच्यामुळे तिनं खिरेचं पातेलच तोंडाला लावलेलं. आणि इथे बघू शकताय आमची मनीमाऊ कशी दिसतीये ते. आम्हाला सुद्धा भरपूर भूक लागलेली म्हणून मग छान असं जेवण केलं. जेवणामध्ये छान बटाट्याची भाजी, पुरी, वरण भात, खीर, पापड असा बेत होता. सो मस्त आम्ही जेवण करतो. आजचा तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.